नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. प्रतिमा आत्याने जेव्हा sayali ला दारातून बघितलेलं असतं, sayali ही बेशुद्ध अवस्थेत असते. प्रतिमा आता sayali जवळ जाण्याचा हट्ट करू लागते आणि दारातून शिरण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा नर्स ही प्रतिमाला थांबवत असते. सर्वजण प्रतिमाला थांबवत असतात, परंतु प्रतिमा काही कोणाचं ऐकत नसते. त्यामुळे कल्पना आता अश्विनला म्हणते की अश्विन, प्रतिमाला जाऊ दे sayali जवळ. मग अश्विन नर्सला सांगतो की नर्स, तुम्ही यांना आतमध्ये घेऊन जा. प्रतिमा आत्या आता आतमध्ये येते. sayali ला असं निपचित पडलेलं बघते आणि तिला फार वाईट वाटत असतं. sayali सोबत घातलेले क्षण तिला आठवत असतात. त्यावेळी sayali तिला मंदिरात भेटली होती, तेव्हा मंदिरातून घरी घेऊन येण्यासाठी sayali ने किती हट्ट केला होता. घरी आल्यानंतर sayali ने प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली. चहापासून पाण्यापर्यंत, पाण्यापासून जेवणापर्यंत सगळं काही प्रतिमा आत्याचं अगदी व्यवस्थितपणे केलं. एवढंच नाही तर प्रतिमा आत्याला जेव्हा भीती वाटत होती तेव्हा मात्र अंगाई गीत गाऊन प्रतिमाला झोपवलं सुद्धा. आणि जेव्हा प्रिया प्रतिमाला घाबरवत होती त्यावेळी मात्र प्रियाचं मुस्काट फोडून तिला रूमच्या बाहेर देखील sayali नेच काढलं होतं. प्रतिमा आता sayali च्या जवळ येते. sayali ला ती बघत असते आणि मग तिला भूतकाळात घडलेली गोष्ट आठवते. ज्यावेळी sayali वर चाकूचा वार झाला होता त्यावेळी sayali ला जेव्हा ॲडमिट केलं होतं तेव्हा सुद्धा प्रतिमाने sayali ला ब्लड डोनेट केलं होतं. आणि जेव्हा ती sayali कडे आली होती तेव्हा sayali च्या डोक्यावर तिने हात ठेवला होता तर sayali ला लगेच शुद्ध आली होती. मग ती मुलगी जी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती आणि जिला मी रक्तदान केलं होतं ती मुलगी sayaliच आहे हे प्रतिमाला समजतं. या गोष्टीचा प्रतिमाला खूप आनंद होतो. आता प्रतिमा मागच्या वेळी जसं तिने sayali च्या डोक्यावर हात ठेवला होता त्याचप्रमाणे याही वेळेस sayali च्या डोक्यावरती हात ठेवते. अतिशय प्रेमाने तिने sayali च्या डोक्यावर हात ठेवलेला असतो आणि देवाची आता कृपा झालेली असते. sayali अजून उठलेली नसते. प्रतिमाला असं वाटतं की sayali आता उठणार नाही, त्यामुळे प्रतिमा आता माघारी फिरलेली असते. परंतु त्याचवेळी मोठा चमत्कार होतो आणि sayali आई अशी हाक मारते. आई असं म्हटल्यावर प्रतिमा लगेचच मागे वळून बघते. प्रतिमा मागे वळते. प्रतिमाला खूप मोठा धक्का बसलेला असतो, म्हणजे सुखद धक्का बसलेला असतो. आता प्रतिमा sayali च्या जवळ येते. sayali ने डोळे उघडलेले असतात आणि sayali आता प्रतिमाकडे बघत असते. प्रतिमा ही sayali कडे बघत असते आणि मग sayali प्रतिमाला म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो मीच. आता प्रतिमाचा आनंद मात्र गगनात मावेनासा झालेला असतो. प्रतिमा खूप खुश झालेली असते आणि मग sayali ला बघून ती विचारते की तू ठीक आहेस ना? तेव्हा sayali म्हणते की हो मी ठीक आहे प्रतिमा आत्या. तर प्रतिमा sayali ला खुणावते आणि सांगते की ही खुशखबर मी सगळ्यांना देऊन आले, ही गोड बातमी मी सगळ्यांना जाऊन सांगते. तेव्हा sayali मान डोलावते. प्रतिमा आता बाहेर आलेली असते. arjunला, चैतन्याला, प्रतापला आणि कल्पनाला ती सांगत असते की sayali शुद्धीवर आली आहे. परंतु प्रतिमा ज्या खाणाखुणा करून सांगत असते ते कोणाला काही कळत नसतं. कल्पना म्हणत असते की अगं प्रतिमा काय झालंय, तुला काय सांगायचंय, अगं तुझ्या ह्या खाणाखुणा आम्हाला नाही कळत ग.
परंतु प्रतिमा सगळ्यांना सांगत असते की sayali माझ्याशी बोलली आहे आणि मग arjun आता बरोबर हेरतो. arjun प्रतिमाला विचारतो की sayali तुझ्याशी बोलली का? तेव्हा प्रतिमा म्हणते की हो बरोबर बरोबर. arjunला खूप आनंद झालेला असतो. प्रताप पुन्हा प्रतिमाला विचारतो की म्हणजे sayali शुद्धीवर आली आहे का? तेव्हा प्रतिमा आता हो म्हणत मान डोलावते. सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. arjun हा पळत पळत आता sayaliच्या वॉर्डमध्ये आलेला असतो. sayaliला शुद्धीवर आलेलं बघून त्याला खूप आनंद झालेला असतो. हळूहळू आता तो sayaliच्या जवळ येतो. तर sayaliसुद्धा arjun जेव्हा तिच्या जवळ येत असतो तेव्हा तिचा हात वरती करत असते. arjun आता sayaliच्या जवळ आलेला असतो. sayaliच्या डोळ्यात पाणी असतं arjunला बघून. तर sayali सॉरी तर arjun sayaliच्या डोळ्यातलं पाणी पुसत असतो, परंतु स्वतः मात्र sayaliसमोर फार रडत असतो. arjunला असं रडताना बघून sayaliला अजिबात ठीक वाटत नसतं आणि मग sayali एवढ्या अवस्थेत सुद्धा arjunकडे डोळे वाटारून बघत असते. तेव्हा arjun हसतो आणि म्हणतो की नाही रडणार आणि डोळे पुसतो. तर sayali सुद्धा हसायला सुरुवात करते. इकडे विमल ही रविराजला विचारते की काय प्रतिमा आत्या सापडल्या का? तेव्हा रविराज म्हणतो प्रतिमा अगदी सुखरूप आहे आणि ती व्यवस्थित सापडली सुद्धा आहे. तर हे ऐकून प्रियाला मात्र खूप राग आलेला असतो, परंतु रविराज समोर ती हसण्याचं नाटक करत असते. प्रिया विचार करत असते की परंतु अर्धा मेंदू राहिलेली ती बाई जगली तरी कशी? ह्या महिपतचा आणि नागराजचा ओव्हर कॉन्फिडन्स ना आम्हाला नेहमी नडत असतो. म्हणते की त्यापूर्वी ही आनंदाची बातमी पटकन पूर्णाईला सांगून आले. asmita रविराजला विचारते की परंतु प्रतिमा आत्याचं काही कळलं का? म्हणजे प्रतिमा आत्या कुठे होती, कुठे गेली होती आणि arjunला ती कुठे सापडली, काही कळलं का तुम्हाला काका? तेव्हा रविराज सांगतो की आता arjun आल्यावर सगळ्या गोष्टी सांगेलच तो आपल्याला. तर प्रिया मात्र घाबरलेली असते की arjunने महिपतच्या माणसांना बघितलं तर नसेल ना आणि ओळखलं तर नसेल ना. तर प्रियाला मात्र खूप मोठा प्रश्न पडलेला असतो आणि ती घाबरलेलीही असते. परंतु तरीसुद्धा नाटकं करत ती आता रविराजला म्हणत असते की बाबा मी आईची खोली आता सजवायला घेते. आईची खोली छान अशी सजवते आणि सोबतच काही फुलं वगैरे सुद्धा ठेवते, म्हणजे जर तिच्या रूममध्ये फ्रेश फुलं असले ना तर तिला खूप छान वाटेल आल्यावर. प्रिया लगेचच तिथून निघून जाते आणि आता ती प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते. प्रतिमाच्या रूममध्ये येऊन दरवाजा बंद करते आणि पहिल्यांदा फोन लावते तो नागराजला. नागराज फोन घेतो. नागराज खूपच खुश होत असतो, कारण त्याला असं वाटत असतं की प्रतिमा काय आता या जगामध्ये नाहीये आणि तेच सांगण्यासाठी प्रियाने मला फोन केलाय. त्यामुळे तो म्हणत असतो काय मग प्रिया, तिकडे सुभेदारांच्या घरी खोटं खोटं रडण्याचं नाटक करतीयस का तू? त्यापेक्षा इकडे ये आणि मस्त आमची पार्टी जॉईन कर. प्रियाला मात्र नागराजचा खूप राग येत असतो, कारण कारण इकडे जे काही झालेलं असतं आता प्रिया सगळा राग त्या नागराजवर काढणार असते. ती नागराजला विचारते की बरं नागराज काका, मला सांगा की तुम्ही कशाबद्दल पार्टी करताय? नागराज म्हणतो की अगं असं काय करतीयस प्रति अगं प्रतिमा ढगात गेल्याची पार्टी करतोय आम्ही. तसंही अजून फायनल निर्णय नाही आलाय, फोन तर नाही आलाय तसा, परंतु आम्हाला तर राहवलंच नाही आणि आम्ही आता ग्लासमध्ये ओतून घेतली आणि मस्त पार्टी करतोय.
प्रिया हसते आणि म्हणते की हो का नागराज, मग एक काम करा, त्या ग्लासामध्ये अजून ओता आणि त्याच्यामध्ये जीव द्या, नाहीतर मी एक काम करते, मी प्रतिमाला सोबत घेऊन येते, मग आपण सोबत एकत्र मिळून पार्टी करूयात, चालेल ना तुम्हाला? नागराज म्हणतो की काय बोलतीयस तू, हे काय चाललंय काय तुझं, काही काय बरळतीये, इकडं आम्ही पितोय, चढते तुला का? आणि ती प्रतिमा स्वर्गातून कशाला येईल इथे? प्रिया म्हणते की स्वर्गातून नाही येणार, आली तर पृथ्वीवरनच येईल, कारण प्रतिमा किल्लेदार अजूनही जिवंत आहे. ही गोष्ट ऐकून नागराजला मोठा धक्का बसतो आणि नागराज धक्क्यानेच काय असं म्हणतो. तर महिपतही आता नागराजकडे बघू लागतो आणि नागराजला म्हणतो की ओ नागराज शेठ, काय झालंय जरा सांगाल का? तेव्हा नागराज आता फोन स्पीकरवर ठेवतो आणि प्रियाला म्हणतो की प्रिया मला सांग काय झालं होतं, परत बोल जे झालंय ते. प्रिया सांगते की प्रतिमा तुमच्या माणसांच्या तावडीतून निसटली आहे, arjun तिला सिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलाय आणि नेहमीप्रमाणे तुमचा प्लॅन हा फ्लॉप झालाय. नागराज म्हणतो की नाही नाही, हे अजिबात नाही होऊ शकत. नागराज आणि महिपतच्या चेहऱ्यावरचा आता रंग उडालेला असतो, दोघंही घाबरलेले असतात. नागराज फोन कट करून टाकतो आणि एकच बरळत असतो की नाही नाही, हे होऊ शकत नाही. महिपतला आता त्याच्या माणसांचा पक्याचा खूप राग आलेला असतो आणि महिपत आता पक्याला कॉल करतो आणि पक्याला विचारतो की काय रे, सापडली का ती? नाही सापडली म्हणजे काय सांगितलं होतं मी तुम्हाला की कोणीही आलं तरी सुद्धा तिला तुम्हाला ढगात पाठवायचं होतं, सांगितलं होतं ना तुम्हाला, एवढं बारीक कामही तुम्हाला कळलं नाही का? तर इकडे सर्वजण म्हणजेच प्रतिमा, कल्पना, त्यानंतर चैतन्य आणि प्रताप तिघे चौघेही आता सायलीच्या वॉर्डमध्ये जायला लागतात. तेव्हा अश्विन त्यांना थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट, तुम्ही सगळेजण कुठे निघाला तेवढे? कल्पना म्हणते की अरे sayali शुद्धीवर आली आहे, त्यामुळे आम्ही तिला भेटायला चाललोय. तर अश्विन म्हणतो की थांबा थांबा थांबा, शांततेत जायचंय सगळ्यांनी. मग सर्वजण आता शांततेत sayali समोर येतात. sayali ला शुद्धीवर आलेलं बघून सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक समाधान जाणवत असतं. कल्पना sayali ला म्हणत असते की बाळा तू कशी आहेस? तेव्हा sayali आता डोळ्यांनीच खुणावून सांगते की मी एकदम ठीक आहे. प्रताप sayali ला म्हणत असतो की जेव्हापासून तू इथे आली आहेस, जेव्हापासून तू ॲडमिट झाली आहे, तेव्हापासून आमचं काही चित्त थाऱ्यावर नाही, तू कधी एकदा शुद्धीवर येते असं झालं होतं. तर अश्विन म्हणतो की आता तुम्हा सगळ्यांचं जर भेटून झालं असेल तर तुम्ही सगळेजण बाहेर थांबा बरं, कारण एवढ्या सगळ्यांनी इथं थांबणं अजिबात योग्य नाही आहे. त्यामुळे आता सर्वजण जात असतात. तेव्हा कल्पना म्हणते की अश्विन आम्ही इथंच थांबलं तर चालेल का, म्हणजे थोडं sayali पासून जरा बाजूला थांबतो. अश्विन म्हणतो की ठीक आहे. आणि मग सर्वजण आता दाराच्या साईडने उभे राहतात आणि sayali ला ते बघत असतात. डॉक्टर आता sayali वर उपचार करत असतात. sayali ला काय होतंय नाही होतंय ते सगळं तिला विचारत असतात. डॉक्टरांचं बोलणं सुरू असतं तर अश्विन आणि डॉक्टर दोघंही काही गोष्टी डिस्कस करत असतात. त्यानंतर अश्विन sayali ला विचारतो, वहिनी तुला श्वास घ्यायला काही त्रास तर होत नाही ना? sayali मान डोलावते की नाही. तर अश्विन विचारतो की तुला काही मळमळल्यासारखं गरगरल्यासारखं काही होतंय का? sayali म्हणते की नाही. मग दुसरे डॉक्टर म्हणतात की काय झालंय की खाली डोक्याला लागल्यामुळे त्यांच्या कानालाही मार लागलाय आणि कानाला मार लागल्यामुळे तुम्हाला कानाची जरा जास्त वेळ काळजी घ्यावी लागणार. अश्विन म्हणतो की परंतु सिटी स्कॅनचा रिपोर्ट आल्यामुळे कॉम्प्लिकेशनचं काही नसेल असं मला वाटतं. डॉक्टर म्हणतात की हो हो काही प्रॉब्लेम नाही आहे त्यांना आता. अश्विन आता अर्जुनकडे, चैतन्याकडे आणि कल्पनाकडे आणि प्रतापकडे प्र प्रतिमाकडे येतो आणि म्हणतो की आता तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही आहे, आता तुम्हाला काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण कारण sayali वहिनी आता ठीक आहे, आता ती आउट ऑफ डेंजर आहे. असं म्हटल्यानंतर सगळ्यांना खूप आनंद होतो, सर्वजण खूप खुश असतात. तर चैतन्य म्हणतो की मी एक काम करतो, मी पूर्णाजीला फोन करून सांगतो, पूर्णाजीने फार टेन्शन घेतलं या सगळ्या गोष्टीचं, मी तिला कॉल करून सांगतो. तेव्हा arjun म्हणतो की नाही रे, तिला कॉल करून नको सांगूस, तू डायरेक्ट घरी जा आणि तिला ही खुशखबर दे. कल्पना म्हणते की हो arjun अगदी बरोबर बोलतोय, तू जा घरी आणि पूर्णाजीला तू स्वतः जाऊन सांग. चैतन्य म्हणतो की चालेल, मी जाताना काहीतरी गोडाचंही घेऊन जातो. मग चैतन्य आता तिथून निघालेला असतो. जेव्हा चैतन्य हॉस्पिटलमधून जात असतो त्यावेळी कुसुमताई तिथे आलेली असते. कुसुमताई आता sayali ला शोधतच असते, परंतु तिला कोणीच सापडत नसतं, सुभेदार फॅमिलीही सापडत नसते. त्याचवेळी तिला चैतन्य सापडतो. कुसुमताई चैतन्याला म्हणते की चैतन्य सर, अहो काय झालंय sayali ला, कुठे आहे sayali, sayali बरी तर आहे ना, मला तिला बघायचंय, अहो तिला फार लागलंय का, मला तिला भेटायचंय. चैतन्य म्हणतो की हो कुसुमताई, अहो तुम्ही जरा एक दीर्घ श्वास घ्या, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेल की sayali आता बरी झाली आहे. हे ऐकून कुसुम खूपच खुश होते आणि म्हणते की खरं सांगताय, मला सांगा ना आता sayali कुठे आहे, मला तिला भेटायचं आहे आता. चैतन्य म्हणतो की समोर जे I C U आहे ना तिथेच आहे सर्वजण, काका वहिनी सगळेजण तिकडेच आहे, तुम्ही जा तिकडे. तर सर्वजण आता sayali समोरच उभे असतात. कल्पना म्हणते की आपण एक काम करूया, आपण आता बाहेर जाऊयात. त्याचवेळी कुसुमताई तिथे आलेली असते. sayali sayali असं ओरडत असते. येते sayali आल्यावर sayali ला ती म्हणते की sayali अगं तू कशी आहेस, तू बरी आहेस ना? तेव्हा sayali म्हणते की हो मी अगदी बरी आहे. कल्पना म्हणते की बरं झालं कुसुमताई तुम्ही आलात. तेव्हा कुसुम म्हणत असते की हो बरं झालं तुम्ही मला फोन करून सांगितला म्हणून मी येऊ तरी शकले. आणि त्याचवेळी कुसुमचं लक्ष जातं प्रतिमाकडे. प्रतिमाला बघून आता कुसुमताईला खूप आनंद होतो आणि ती म्हणते की अहो कविताताई तुम्ही आणि इथे, अहो कविताताई तुमची आणि माझी अशी अचानक भेट होईल असं मला वाटलंच नव्हतं. तर कुसुमताईला बघून प्रतिमाही खूप खुश होते. आता सर्वजण एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागतात की कुसुमताई आणि प्रतिमा ह्या दोघी एकमेकींना कशा काय ओळखतात. तर कुसुमताई प्रतिमाला म्हणत असते की अहो तुम्ही सुभेदारांना कसं काय ओळखता, आणि काय हो कुसुमता सॉरी आणि काय हो कविताताई तुम्ही इथे आलात आणि मला कळवलंही नाही. आता मात्र sayali ला या सगळ्या गोष्टी समजत असतात. sayali ला समजत असतं की जेव्हा ती कुसुमताईला म्हणायची की अगं कुसुमताई मला व्हिडिओ कॉल कर, तू नवीन फोन घेतला ना, मला दाखव ना तुझी मैत्रीण कोण आहे ते.
कल्पना कुसुमला विचारते की कुसुमताई, तुम्ही याआधी प्रतिमाला भेटलात का? कुसुम म्हणते की काय प्रतिमा? प्रतिमा नाही, या कविताताई आहेत. sayali, अगं दिवाळीच्या सुमारास मी तुला सांगितलं होतं बघ की माझ्याकडे कविताताई राहता, अगं त्या कविताताई ह्याच आहेत. तर प्रताप म्हणतो की परंतु प्रतिमा तर अलिबागला राहत होती. कुसुमताई म्हणते की नाही नाही तुमचा काही नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तेव्हा arjun आता प्रतिमा आत्याला विचारतो की प्रतिमा आत्या, तू कुसुमताईच्या इथे राहत होतीस? प्रतिमा हो म्हणते. तेव्हा arjun म्हणतो की अहो कुसुमताई, तुमची कविता आणि आमची प्रतिमा आत्या ही एकच आहे. कुसुमताई आणि प्रतिमा आत्या दोघीही नव्याने भेटलेल्या असतात. पुन्हा एकदा त्यांची मैत्री झालेली असते, पुन्हा एकदा एकमेकींच्या समोर त्या आलेल्या असतात, त्यामुळे खूप खुश असतात आणि सर्वांना खूप आनंद झालेला असतो की प्रतिमा ही कुसुमताईच्याच घरी राहत होती. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. arjun हा sayali ला जेवण भरवत असतो आणि अतिशय प्रेमाने तो हे सर्व करत असतो. तेव्हा sayali अर्जुनकडे प्रेमाने बघत असते आणि त्या दोघांकडे बघून कुसुमताई आणि प्रतिमा दोघीही खूपच खुश होत असतात. arjun sayali ला म्हणत असतो की तुम्हाला कळतंय का मला किती टेन्शन आलं होतं ते? मी तर आता तुमच्याशी बोलणारच नाही आणि जर तुम्ही शुद्धीवर आला नसता तर? तेव्हा sayali म्हणते की तर मग काय? arjun म्हणतो की तर मग असं म्हणताच arjun शांत होतो आणि याच्यापुढे उत्तर काय द्यावं sayali ला हे त्याला कळत नसतं. परंतु sayali आणि अर्जुनचं एकमेकांवर किती प्रेम आहे हे बघून कुसुमताईला सुद्धा आता छान वाटत असतं. कुसुमताईला सुद्धा असं वाटत असतं की नाही, arjun आणि sayali ने आता एकत्र यायला हवं आणि arjun आणि sayali यांनी दोघांनी सोबत संसारही करायला हवा. त्या दोघांची केमिस्ट्री तिला फारच आवडत असते. सोबतच प्रतिमा आणि प्रतिमाला सुद्धा ते कपल बघून खूप छान वाटत असतं. तर मित्रांनो, आजच्या या भागाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.